माशांची पावडर बनविणाऱ्या कारखान्यांमुळे तळोजा एमआयडीसीत पसरली दुर्गंधी. जिवंत माशांचं खाद्य तसंच खत म्हणून सुकलेल्या माशांची पावडर वापरली जाते. माशांची अशी पावडर बनविण्याचे कारखाने तळोजा औद्योगिक वसाहतीत सुरू आहेत. मात्र कारखानदारांकडून कोणतीही आवश्यक काळजी घेतली जात नसल्यामुळे औद्योगिक क्षेत्र परिसरात प्रचंड दुर्गंधी पसरली आहे. त्यामुळे तळोजा औद्योगिक परिसरातील प्रदूषणात वाढ झाली असून असे दुर्गंधीयुक्त कारखाने इतरत्र हलवावेत अशी मागणी होत आहे. सध्या तळोजा औद्योगिक वसाहतीत माशांपासून पावडर तयार करणारे तीन कारखाने सुरू आहेत. गलिच्छ वातावरणात माशांची पावडर बनवली जात असल्याने प्रचंड दुर्गंधी निर्माण होते. त्या दुर्गंधीमुळे परिसरातील नागरिकांना होणाऱ्या त्रासाची दखल घेत महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून कारखान्यांना नोटीस देण्यात आली आहे. मात्र असं असतानाही महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाकडून प्रदूषणास जबाबदार उद्योगांना कारखाने सुरू करण्यासाठी जागा उपलब्ध करून देण्यात आल्याने पर्यावरणप्रेमी नाराजी व्यक्त करतायत. Bureau report, Kokansandhya news, Panvel.